तर मित्रांनो, गुड इव्हनिंग. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण बघा, मी काय करायला घेतलंय, पुरण बनवायला घेतलंय. आणि आई बोलली की आपण आज पुरणपोळी बनवू, तर आज आम्ही पुरणपोळी बनवतोय. आणि आई बघा तिकडं भाजी करते आणि मी इकडं पुरण बनवते. ये का मग काय झालं, बस ये ये बस.
नको ना. तुम्हाला नको.
तर <clears throat> म्हणलं चला एक थोडासा मिनी ब्लॉग करूया. आणि मी पुरण बनवलं आहे, पण ते मी असं करते बघा, याच्यामध्ये येतं ते, नाही तर मग नंतर मग ते पोळे फुटतात, त्याच्यामुळं मग असं बनवायला घेतलं आहे. तर बाकीचा नंतर दाखवते तुम्हाला कशा बनतात बघू. मित्रांनो, आमचं पुरण बनवून झालेलं आहे आणि आमचं पीठ पण मळून झालेलं आहे. आणि आमचं पुरण बघा एकदम मस्त झालेलं आहे. तर आता आम्ही पुरणपोळी बनवायला आलेलो आहोत. <clears throat> आग पेटवली आहे, तवा ठेवला आहे आणि माझ्यासोबत सानू आहे. सानू हाय कर, हाय. <laughs> तर आम्ही आता पुरणपोळी बनवतोय, ती माझ्यासोबत आहे. तर मला बोलते की माऊ मी पण बनवते, म्हटलं चल आपण दोघीजणी बनवू. तर बनवतोय आम्ही पुरणपोळी. तर बघूया कशी होते. तर मित्रांनो बघा, अशी पुरणपोळी बनवलेली आहे मी आणि आता भाजायला घेतले. चुलीवरच चांगली भाजते ती, त्याच्यामुळं चुलीवर घेतले बनवायला. आणि खाली पेपर ठेवलेला चिकटाविना म्हणून. तर बघूया आता.
मामे.
मित्रांनो बघा कशी फुगायला लागले. प्रत्येक वेळेस माझी फुटत असते, पण यावेळेस मी खूप मस्त बनवल्यात पुरणपोळ्या. आणि आमची सणा पण माझ्यासोबत बनवते बघा. तर मित्रांनो बघा कशी मस्त फुगले ना.
मित्रांनो.
ओ हो सानू बघ, त्याला मी तेल लावते मस्तपैकी,
हात करून बती फुगली.
एकदम मस्त फुगलेले आहे बघा मित्रांनो. आणि एकदम मस्त नरम पण झाले. तर मित्रांनो बघा मस्त मी पुरणपोळी बनवले ना, मस्त फुगले.
आता मग
तर अजून या तुम्ही पण खायला. तर आता व्हिडिओ स्टॉप कर.
एका एक.